नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोलीच्या कालवड बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा कालवड बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. तर मित्रांनो आज आपण कालवडीचं त्या ठिकाणी वय असेल, दात असतील किंवा गाभण कालवडी असतील यात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आमचे व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर कृषी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आपला गाव, तालुका, जिल्हा त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो जास्तीचा वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हो नमस्कार मामा, नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
गोटी.
हा गोटी.
गोटी गोटी
बर, ही तुमच्याकडल्या पाडी द्या काय?
पाडे आपल्या गेल्या.
बर, किती किती महिने येत्या?
4-4 महिने गेले.
4-4 महिने येत्या काय? तर बघू शकताय मित्रांनो, 4-4 महिने या दोन त्या ठिकाणी काळ्या पाड्या त्या बघू शकताय. पाड्या कशा त्या बघा. मामा काय सांगताय किंमत?
जोडी 14,000 सांगतोय.
हा, 14,000 जोडाई किंमत सांगताय. तर 14,000 किंमत सांगितली मालकाने.
ए इकडे तिथलं लागा ते कालवर घ्या पाहिजे होता लागा ते.
काय होईल फायनल किंमत?
9,000.
9,000ला जोडी द्यायची. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांग ना नाव नंबर आहे.
हो, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कांतीलाल तुकाराम खंडाळे.
कांतीलाल तुकाराम खंडाळे. हा, मोबाईल नंबर?
मोबाईल
9689 3638 37.
हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. अकलूज.
अकलूजचा आहे काय? बरं, किती महिने वासरू ही?
हे 4 महिन्याचं आहे.
4 महिन्याचा आहे.
हां, बोला.
शिंग जाळली नाही ती काय?
नाही नाही, जाळलं नाही शेंग.
बरं, तर बघू शकताय मित्रांनो, 4 महिन्याचं वासरू ही.
शेंग जाळलं नाही.
शेतकरी आहे मामा तुम्ही?
हा, शेतकरीच आहे.
शेतकरी पाडे बघू शकताय. काय सांगता किंमत?
किंमत 7,000 रुपये.
7,000 रुपये सांगायला.
हां,
आणि व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
कितीपर्यंत सोडताय?
4-5पर्यंत, 5पर्यंत, 5पर्यंत.
हा, 5 आलं तर सोडाय.
हां,
तर 5 आलं सोडाय असं यांचं म्हणणं आहे. मामा किती आणल्या होत्या पाड्या?
एकच आणलेली.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो हो हो. मोबाईल नंबर घ्या की, 9503 686254.
नाव?
सुभाष खरात,
ठीक आहे. कुठलं गाव म्हणलं?
अकलूज.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
परसाळे.
परसळे. कुठं आलं?
मूल्यम पाशी.
मोडनिंब जवळ आहे काय?
हा,
किती महिन्याचा आहे ही?
होय, 10 महिन्याचं आहे.
10 महिन्याचा आहे काय? दात लावला आहे?
नाही, आदत आहे, आदत. आदत आहे, आदत.
आदत आहे काय?
हा,
आदत आहे, 10 महिन्याचं वासरू. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जरा पुढे घेता का थोडं?
होय.
हो, थांबा थांबा, बस बस बस. तर 10 महिन्याचा आदत वासरू आहे. काय सांगली किंमत?
किंमत
किंमत 35.
35,000 सांगताय काय?
हा.
बर, तर 35,000 किंमत सांगितली. 10 महिन्याचं वासरू आहे. काय होईल व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल 30 पतवर होईल.
30 आल्यावर सोडायचं.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगता येईल का बाबा?
हे आता मला ह्यातलं काय नाही.
नाही. बरं, ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या, राहू द्या.
बरं.
नाव सांगा तुमचं.
हा.
नाव नाव.
तुकाराम दादा फराड.
ठीक आहे, चालतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहे काय?
हो.
त्यांना नंबर सांगता येणार नाही, त्यासाठी त्यांचं नाव आपण विचारलेलं आहे. धन्यवाद आबा.
हो.
हो, नमस्कार. कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे?
एखतपूरचे येते.
एखतपूर. किती महिन्याचा आहे?
ते गाभण आहे 6 महिन्याची.
6 महिने गाभण पाडे काय?
हां.
तर बघू शकता मित्रांनो, 6 महिन्याची गाभण पाडे. कुठल्या ब्रीडमध्ये येते? कुठल्या ब्रीडचा आहे?
होस्टन.
होस्टनचा आहे. बर, तपासून देणार ना?
हो, तपासून द्या ना.
काय सांगता किंमत?
किंमत सांगतो 40,000.
40,000. बर, तर दाताला?
दाताला साई दाते.
सायदाती आहे काय? सायदाती, 6 महिन्याची गाभण.
6 महिन्याची गाभण.
6 महिन्याची गाभण, 40,000 किंमत सांगितलेली आहे. कोणाला लागली तर तुम्ही शेतकरी आहे मामा?
औषध काय?
पलीकडलं तुमचंच आहे का?
हा, असं आहे.
बर, हे किती महिन्याचं आहे?
हे आहे 1 वर्षाचा आहे.
1 वर्षाचं आहे काय? बरं, 1 वर्षाचं त्या ठिकाणी ही कालवड आहे. किंमत ह्याची?
किंमत 15,000.
15,000. ह्याची 40,000.
40,000.
बर, ह्याची काय होईल फायनल?
फायनल होईल 11,000.
11,000 सोडा. ह्याची फायनल 40 सांगता येईल.
ही 30,000 आलं तर ते.
30 आलं सोडा. ही 6 महिन्याची गाभण.
6 महिने चेक करून द्या.
चेक करून. दाताला सायदाती.
साई दाते.
बरं, आपलं नाव?
हे आदत आहे.
हे आदत आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा आपला.
7758 932339.
हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
नाजरा.
नाजरा. तर किती महिन्याचा आहे?
ही 4 महिने आहे.
4 महिन्याचा आहे का? नाही, मोठं वाटते.
नाही, 4 महिने आहे. आदत आहे.
4च महिन्याचा आहे.
आदत आहे.
तर बघू शकता मित्रांनो, 4 महिन्याची कालवड आहे असं मालकाचं म्हणणं आहे. काय सांगता किंमत?
किंमत 15,000 सांगतोय.
हा, 15,000.
15,000.
व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त किती होईल फायनल?
कमी जास्त 11पर्यंत होईल.
11 आलं का 10 आलं सोडायचं.
10 आलं सोडायचं.
ठीक आहे. कुठल्या ब्रीडचा आहे सांगता येईल का दादा?
नाही, ते जास्त काय कळत जास्त काय कळत नाही.
हा, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आरबाई तांबोळी, मोबाईल नंबर 9665336818.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
बोशादेव.
बोशे मंगळवेढा.
हा,
बर, आपलं नाव काय मामा?
संतोष वसंत नलवडे.
हा,
संतोष वसंत नलवडे.
नलवडे. हे दोन्ही तुमचे आहेत काय?
बर, हे किती महिन्याचं आहे?
हे 5 महिन्याचं.
आणि हे?
हे 3 महिन्याचं.
हे 3 महिन्याचं आहे, हे 5 महिन्याचं आहे. बर, काय सांगता किंमत याची?
हे सांगतो आपण 10,000.
10,000. आणि हे जे?
8,000.
8,000. जोडीची कितीपर्यंत आलं तर सोडाय?
18-19 आलं तर सोडायचे.
15 पर्यंत.
15
कितीपर्यंत मागणी होते मामा?
मागते तरी काय, हे 4ला 5ला मागते.
हे 4ला मागते काय? आणि हे?
हे 5-6 5-6 करते.
म्हणजे टोटल 11-12 पर्यंत मागणी होते म्हणा त्यांना. एक 16-17 आलं का तुमची द्यायची इच्छा आहे?
हा, 16-17 आलं द्यायचे.
बर बर बर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष वसंत नलवडे.
हम्म
9975 407626.
हम्म. ठीक आहे मामा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कडलाच आहे.
कडला सांगोला.
हा.
बर, किती किती महिने आहे पाड्या त्या?
पाड्या ही 4 महिन्याची आहे, ही 6 महिन्याची आहे, ही 5 महिन्याची आहे.
4, 5, 6.
हा.
काय सांगितली किंमत?
ही 7,000 सांगतो, तुझे 10 सांगतोय, तुझे 9,000 सांगतो.
टोटल किती झालं तिन्ही? 25,000. तिन्ही 25,000 दे. फायनल काय होईल व्यवहारला बसल्यावर?
आणि आता दिला गावला.
शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय? बर, एक 25,000 आलं का तुम्ही तिन्ही पण पाड्यात येत आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर काय माझा नाही.
पाठ आहे बाळा तुझा, सांग मोबाईल नंबर.
73 85 75 08 75 75.
73 85 75 08 हां 75. नाव काय बाळा तुझं?
अवधूत.
हां, अवधूत.
अवधूत.
कितवीला आहे शाळेला? दुसरीला आहे काय? बरं बरं, धन्यवाद. कुठल्या गावचा आहे?
कडलाच.
कडलास. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
हो.
कुठल्या गावचा आहे?
गाडवाडी.
हां, बर.
गाडवाडी.
हे तुमच्याकडलेच आहे काय?
हा.
घेतले काय?
विकली ती.
कितीला घेतले?
65ला, 65ला.
65,000.
हा.
काय वैशिष्ट्य आहे याचं?
ते दोन्ही घेतली तर.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
मंगेवाडी.
येलमार मंगेवाडी.
हाटकर मंगेवाडी.
हाटकर मंगेवाडी. ठीक आहे. तर किती महिन्याचा आहे?
हे आहे 5-7 महिन्यात.
5-6 महिन्याचा आहे.
हां,
काय सांगता किंमत?
हे मस्त 4 सांगतोय, पण काय मागे नाही ती कोण.
4,000 किंमत सांगताय. बर, कितीपर्यंत मागते ती?
काय 1500 2000 कर.
1500 रुपयाला मागते ती काय? बर, काय झाले बाजारला?
बाजारात काय नाही, काय नाही बाजारात काय नाही.
हा, का हो? बर, किती आलं तर सोडायचं?
सोडाय 2-2.5 आलं तर 2.5च्या वर ना.
2,000 आलं सोडायचं. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, 2,000 आलं सोडायचं असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. 6 महिने पाडे ना? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बापू म्हणले
हा,
8530150797.
ठीक आहे, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आज अशा पद्धतीनं आपण हा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे कालवडींचा. तर आजचा बाजार कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला प्रत्येक बाजारचं नोटिफिकेशन येऊन जाईल. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.